झाले असतील त्यांची 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली. आणि अध्यक्ष खंडारे साहेबांचं स्वागत.
मनोज पाटील, अर्नाळा गाव.
उपाध्यक्ष पाटील मामा यांचं स्वागत.
या, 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 या.
अध्यक्ष राहुल मोडे यांचं स्वागत.
संजय साळे, ये तालुका अध्यक्ष वसई.
संजय साळवे तालुका अध्यक्ष वसई.
राज्य जिल्हा परिषद कर्मचारी संघटना येथील 34 जिल्हा परिषदमध्ये प्रथम क्रमांक म्हणून विक्रमगड आणि जव्हार या दोन 10 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वात जास्त चांगली कामगिरी करणारा पंचायत समिती म्हणून आज आपण त्यांचा गौरव करणार आहोत. तालुका अध्यक्ष महेंद्र लोखंडे साहेब जव्हार आणि तालुका सल्लागार ओमकार भोये, आपण प्रत्येकाला शाल देऊन त्यांचा आपण स्वागत करत आहोत. मुख्य स्वागत. पहिल्यांदा जव्हार लोखंडे साहेब या. ओमकार भोये साहेब. विशेष जिल्हा परिषद किंवा महाराष्ट्र शासनाचे 2 संप झाले, त्याच्यानंतर आपलं एक बेमुदत उपोषण आझाद मैदानावर झालं. तर सगळ्यामध्ये सक्रिय सहभाग या 2 तालुक्यांबरोबर इतर सदस्यांचा पण झाला, पण हे 2 तालुके आघाडीवर होते. पगार होतो यांच्याच विभागातून होता आपल्या सगळ्यांचा जिल्हा कोषागार अधिकारी ट्रेझरी विभाग.
त्याच्यानंतर माझा भाऊ शरद पाटील हा न्यूज 24 हा चॅनल चालवतो आणि पत्रकार आहे, त्याचं मी स्वागत करतो. राहुल, आपली बातमी उद्या चॅनलवर येणार आहे.
हो मॅडम, इकडे इकडे. अरे या ना, या इकडे लवकर.
या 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 या. हो, सतपाळा ग्रामपंचायत कर्मचारी त्यांनी पण यावं. ट्रेझरीवाले या, तिघ जण, तिघ चौघ कोषागार ट्रेझरी विभाग अधिकारी कार्यालयातील 4-5 कर्मचारी आलेले आहेत आणि जिल्हा परिषद आरणा आपला ग्रामपंचायत अर्नाळा ती काही कर्मचारी आहेत, तर त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून त्यांचाही आपण स्वागत करणार आहोत. पहिल्यांदा ग्रामपंचायत कर्मचारी यावं, त्यांनी यावं अर्नाळा आणि इतर विभागाचे. राहुल राहुल मोखाडा आमचा ऍक्टिव्ह माणूस <laughs> संघटनेतला. जिल्हाध्यक्ष आणि राज्य सहसचिव. आपली शासन मान्यता संघटना असून पूर्ण राज्यामध्ये आपले 3.5 लाख कर्मचारी आहेत आणि शासन मान्यता फक्त आपली संघटना आहे. त्याच्यानंतर आपण मागची जी मीटिंग घेतली होती ती 10/9/23 रोजी घेतली होती. त्याचे काही विषय आपण केलेली कामं आणि यापुढे काही कोषागार कार्यालय आहे ग्रामपंचायत अर्नाळा आणि सतपाळा या कर्मचाऱ्यांचे काही विषय ते आपण आता आपल्या या दोन सोमवार किंवा मंगळवारी आपल्या लेटर हेडवर देऊन त्यांचे प्रश्न कोषागार अधिकारी त्यांच्या कार्यालयात, त्याच्यानंतर जिल्हा परिषद मधला उपमुख्य कार्यकारी यांनी ग्रामपंचायत आणि सीओ सरांना आपण एक निवेदन देणार आहोत तुमचे विषय जे आहेत त्या संदर्भात. आणि आता मागचे काही विषय आहे कर्मचाऱ्यांसंदर्भात ते मी वाचून दाखवतो आणि काय झालेली त्याच्या आता घडामोड. हां, आपली मागील मीटिंग 10/9/23 झालेली होती, त्याच्यात आपण 2 कर्मचाऱ्यांना पालघर रत्न पुरस्कार दिला होता. कोशिंबे साहेब वसईचे तालुका सल्लागार हे उत्तम वादक असून त्यांचा आपण हे केलेला होता, सत्कार केला होता. त्याच्यानंतर आपल्या राज्य कार्यकारिणी समन्वय समिती ची बैठक झाली होती जुनी पेन्शन संदर्भात मंत्रालयात. त्या मीटिंगला मी उपस्थित होतो. 3/1/11 ला आम्ही दिल्लीला महामोर्चासाठी गेलो होतो जुनी पेन्शन संदर्भात. आम्ही 5 लोक गेलेलो होतो. त्याच्यामध्ये कोशिंबे साहेब आहेत, राहुल वडे साहेब आहेत, अरविंद खैरनार, मी आणि उपाध्यक्ष साहेब आज आले नाहीत आजारी असल्या कारणाने. तर आपली जी संघटना आहे ती 28 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश पूर्ण देशामध्ये आपण संलग्न आहोत आपली संघटना. तर केंद्र सरकारच्या विरोधात जुनी पेन्शनचं धोरण PFRDA तो कायदा रद्द करावा, NPS कायदा रद्द करावा आणि जुनी पेन्शन लागू करावी कर्मचाऱ्यांना, तर त्या संदर्भात आपण गेलेलो होतो. त्याच्यानंतर आपण मुख्य सचिव, महाराष्ट्राचे मुख्य सचिव त्यांची बैठक 6/11 झालेली, त्या बैठकीला पण मी उपस्थित होतो. 8/11ला धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण काढला होता आणि 21/11ला आपण बेमुदत उपोषण आझाद मैदानावर केलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला प्रधान सचिव ग्रामविकास त्यांनी बोलवलेलं होतं. त्या मिटिंगला काय यांचं नाव पाटील मामा मधुकर पाटील साहेब, ते मी आम्ही उपोषणाला बसलेलो, उपाध्यक्ष साहेब ते आम्ही उपोषणाला बसलेलो. त्याच्यानंतर प्रधान सचिवांनी आम्हाला मिटिंगला बोलून त्याच्यानंतर ते काही जे विषय होते ते निकालात काढलेले आहेत आपण. तर त्याच्यानंतर 14/12/23ला जुनी पेन्शन संदर्भात आपण एक दिवसाचा संप केलेला होता. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला बोलवल्यानंतर ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एखाद्या बजेटच्या आत जुनी पेन्शन संदर्भात बजेटमध्ये निर्णय घेण्यात येईल. त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना आपण 30/11/23ला एक निवेदन दिलं होतं कर्मचाऱ्यांच्या विषयासंदर्भात. तर आता विषय असे आहेत का 2017तील काही कर्मचारी होते अनुकंपानी 10% ग्रामपंचायत, तर ते 10% ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची कोर्ट केस मागं घेतलेली आहे, त्यांचं आता समायोजन होणार आहे. अनुकंपातले काही कर्मचारी आहेत ते आता कोर्ट केस मागं घेण्याच्या तयारीत आहेत. आणि महत्त्वाचा विषय, जे काही कर्मचारी 20 वर्ष 30 वर्ष त्यांची सेवा झालेली आहे आणि त्यांना कालबद्ध पदोन्नती मिळत नाही, तर त्या संदर्भात साहेबांनी पुन्हा मार्गदर्शन पत्र हे ग्रामविकासला लिहिलेलं आहे. पहिला टप्पा मिळतोय कर्मचाऱ्यांची 10 वर्षाची सेवा होते, पण त्याच्यानंतर 20 वर्ष आणि 30 वर्ष आताच भरपूर इथे किती लोखंडे साहेब असतील, बाकीचे आहेत साहेब बाबा, हे पत्र आता पुन्हा मुख्य प्रधान सचिवांना लिहिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय केलं, पहिल्यांदा आपण निवेदन दिलेलं 25/4/23ला, त्याच्यानंतर वर्तमानपत्रामध्ये आपल्या बातम्या आलेल्या, 16/10/23ला पण आपण पत्र दिलेलं. सर्वसाधारण सभा जी जीबी होते, सीओ सर आणि अध्यक्ष साहेब होतात, त्यांच्यामध्ये आपण प्रश्न मांडलेला. त्याच्यानंतर प्रधान सचिवांना आपण पत्र दिले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी साप्रवी यांना पत्र दिलेलं आहे. तर आता ते जे हे आहे ना, तर आपण 8 ते 10 लोक आपण मंत्रालयामध्ये दुसरा आणि तिसरा लाभ मिळावा यासाठी आपण 8 ते 10 लोक आपण जाणार आहोत आणि त्याच्यातलं लवकरात लवकर मार्गदर्शन मिळून ते दुसरा आणि तिसरा लाभ कालबद्ध पदोन्नतीचा तो मिळावा त्यासाठी आपण आता प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, एक स्तर संदर्भात आम्ही आता जिल्हा परिषदच्या मुख्यालयात राहतो, पण आदिवासी विभाग असून आम्हाला एक स्तरचा लाभ भेटत नाही. आमचे 4 ते 5 हजाराचं नुकसान होतं. त्या संदर्भात आपण पालकमंत्री साहेब जिल्हाधिकारी कार्यालयाला आलेले 3/1/24ला, तेव्हा आपण त्यांना पत्र दिलेलं आहे. आमदार मनीषा चौधरी मॅडम यांनी मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेलं आणि त्या पत्राला CM साहेबांनी रिमार्क मारून लवकरात लवकर मुख्यालयाला एक स्तर मिळावा या संदर्भात पत्रव्यवहार झालेले आहे. आमदार राजेश पाटील साहेब आहेत बोईसर विधानसभेचे, त्यांनी अधिवेशनात तो प्रश्न मांडलेला आणि LAQ झाल्यानंतर त्याला उत्तर देण्यात आलं आहे. आणि माननीय अध्यक्ष साहेब प्रकाशजी निकम साहेब त्यांनी पण तो त्यांना आपण पत्रव्यवहार केलेला. ते एक स्तर जो आपला जो विषय आहे मुख्यालयाचा तो लवकरात लवकर निकाली निघेल असं वाटतंय आपल्याला. त्याच्यानी वर्ग 3 आणि वर्ग 4 यांच्या पगारामध्ये 8 ते 10 हजाराचा फरक पडणार आहे, फायदा होईल त्यांना असं. तर असे काही विषय होते. त्याच्यानंतर मुख्य विषय ह्या दोन विभागांचा आहे. ग्रामपंचायत कर्मचारी जे आहेत तर त्यांनी तो विषय सांगावा, मग तसं आपण लिहून मग त्याचा पत्रव्यवहार करू मनोज पाटील साहेब. आणि त्याच्यानंतर विषय घेतील कोषागार अधिकारी त्या कार्यालयातील कर्मचारी. असं खरं म्हणजे आपल्या जिल्हा परिषदमध्ये 473 ग्रामपंचायती आहेत, 413 ह्या पेसा आहेत आणि उरलेल्या 60 ह्या नॉन पेसा आहेत. नॉन पेसामध्ये वसई तालुका सर्वात जास्त आहे. तर आमचं पण एक आहे की ग्रामपंचायत काय जिल्हा परिषद आहे ना, ही ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा त्रिस्तरीय पद्धतीत आहे. फक्त तलाठी आपला ग्रामसेवक हा फक्त जिल्हा परिषदचा कर्मचारी आहे आणि मग त्याच्यानंतर जे कर्मचारी आहेत त्यांना 10% प्रमाणे सेवा ज्येष्ठतेमध्ये लिस्ट नंबर लागल्यानंतर मग ते 10% ते कर्मचारी घेतात. तर मग आता ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाच आपल्याला जे 473 ग्रामपंचायती एकत्र येतील कशा येतील तो आपला पहिल्यांदा महत्त्वाचा आहे. 473 ग्रामपंचायती जर आल्या ना, हा
काय बरोबर आहे, एक मिनिट थांबा.
मी काय सांगतो ऐका साहेब,
हा
थोडं थोडं खाऊनच आपल्याला सर्व भेटणार आहे.
हो हो हो
एकदम खायला भेटलं तर काय नाही होत.
नाही नाही, पण त्याला आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे.
त्यासाठी सर्व एकत्र येतात, अजून कोणाला माहित नाही काही आहे.
हो हो हो,
प्रत्येक युनियन ही एकत्र येऊन डायरेक्ट झाली नाहीये, एक एक दोघं दोघं तिघं तिघं असे होऊन झालेली युनियन. त्यासाठी आता ही पहिली युनियन आपली ग्रामपंचायत आता चालू झालेली आहे.
पण आता तुम्हाला मी सांग,
आता पुढे पुढे लोकांना आमच्या कर्मचाऱ्यांना माहित पडेल तसा येत झाला.
हो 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 हो, फक्त एक आहे का बाकीच्या आहेत ना त्या रजिस्टर असतात, म्हणजे रजिस्टर असतात संस्था संघटना.
हा हा
तर आणि शासन मान्य फक्त महाराष्ट्रात फक्त 4च आहेत. एक राजपत्रित अधिकाऱ्यांची आहे, एक आरोग्य विभागाची आहे, एक आपली आहे आणि अजून एक संघटना आहे शिक्षण लोकांची. या 4 संघटना शासन मान्यता म्हणजे काय, त्याचा स्वतंत्र शासन निर्णय निघतो. आपण तुमच्याकडे लेटर हेड जर असेल ना तर त्या लेटर हेडवर लिहिलेलं आहे शासन निर्णय, हां त्याचा वरती जो निर्णय ना तो शासन मान्यता देते त्याला शासन निर्णय. आणि आपल्या ज्या 36 जिल्ह्यामध्ये 3.5 लाख कर्मचारी आहेत. आणि याच्यामध्ये कसं असतो, आमची एक आम्ही ना सभासद नोंदणी करतो.
300 रुपये सभासद नोंदणी असते, 100 रुपये तालुका ठेवतो, 200 रुपये आम्हाला देते. तर असे आपल्या राज्यामध्ये 3.5 लाख कर्मचारी आहेत. जेव्हा मुख्यमंत्री आता आमचे जे संप झाले दोन एक, तर त्या संपाला चारच लोक, चारच संघटनेंना बोलवलेलं. त्या संघटनेमध्ये आमचे पठाण साहेब होते. तर मग असं तर बाकीच्या ज्या संघटना आहेत ना त्यांना तिथे वरती दाद मिळू शकत नाही, असं माझं म्हणणं आहे. ज्यावेळेस संलग्न होतो ना आपण, तर मंत्रालय दरबारी असेल, आता आपला जो विभाग आहे हा प्रधान सचिव ग्रामविकास विभाग, बांधकाम विभाग, बांधकाम भवन तिथे त्याच्याशी, तर त्यांच्याशीच आमच्या 4 ते 5 मीटिंग झाल्या. मी स्वतः त्याला उपस्थित होतो. मुख्य सचिव असतात राज्याचे, त्या मिटिंगला पण आम्हालाच बोलवतात. तर महत्त्वाचा तुमचा विषय आहे का, जे संघटना आहेत ना, शासन मान्यता आहे असल्यामुळे तुम्ही एकत्र येणे गरजेचे आहे. म्हणजे तुमचा जो विषय आहे मंत्रालय लेवलला असो की केंद्रात, तर आपण केंद्राशी पण जोडले गेलेले आहे. पठाण साहेब हे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत 28 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशांचे. तर त्याच्यामुळे ते संघटनेत इथं आल्यानंतर डायरेक्ट आपला ग्रामविकास विभाग, जिल्हा परिषद आणि मंत्रालयातले मुख्य सचिव यांच्यासोबत आपल्या मिटिंग होऊ शकतात. आणि बाकीचा तुमचा रोस्टरचा विषय असेल किंवा बाकीचे काही विषय असतील ना, ते लवकरात लवकर सॉल्व्ह होतील बाकीच्या संघटना सोडून. बाकीच्या संघटना काय आहेत, त्या रजिस्टर होतात, रजिस्ट्रेशन, तर त्या जशी संघटना आपली नाही, हा फायदा त्याचा होतोय.
माझं साहेब, माझं मत काय माहिती आहे का, आपण आता ही युनियन तुमची आपली युनियन आहे, बरोबर आहे.
हा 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 हा
माझं स्वतःचं मत काय माहिती आहे का, वसई तालुकाची जी आमची लोक आहेत ती या त्याच्यामध्ये संलग्न होण्याकरता आम्ही प्रयत्न करावे.
हा हा तुम्हीच करावे. हो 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 हो
माझा तुम्हाला उद्देश कळाला का? एक मिनिट थांब रे, थांब रे म्हणून थांब रे, मला बोलू नाही तर मी उठून जातो, मला बोलू दे.
बोला बोला.
का माहिती आहे का, जर आम्ही दोन ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी येऊन तुमच्याकडे आम्ही काय करू शकत नाही.
नाही, सुरुवात आहे आपली.
ऐका ना साहेब, म्हणून मी काय सांगितलं की आम्ही आमचा प्रयत्न करतो आणि परत एकदा आम्ही आमच्या युनियनची आमच्या जी कर्मचाऱ्याची मीटिंग आहे ना घेतो.
हा
आणि तुमच्या बघा प्रत्येक युनियनचा तुमची युनियन कशी आहे ही लोकांना माहिती नाही.
हो.
आमच्या कर्मचाऱ्यांना संबोधित करणं आमचं काम आहे आणि त्यांना इकडे आणणं.